छंद म्हटलं की कोणाला कशाचा असेल याचा काही नेम नाही, कारण वेगवेगळ्या प्रकारचे अवलिया आपल्याला पाहायला मिळतात. पण सध्या Mumbai त एका अवलियाची खूपच चर्चा आहे.
पोस्टकार्डचं कलेक्शन भारतामध्ये एक नंबर आहे माझं.
या महाशयाचा छंद बघून भले भलेही हैराण झालेत. त्यांना दुसरा तिसरा काही नाही तर पोस्टाची तिकीटं, जुन्या कलात्मक वस्तू या सर्व वस्तू जमा करण्याचा 65 वर्षीय Umesh Jadhav यांना वयाच्या 15व्या वर्षापासून हा छंद जडलाय.
एक मुकुंद नवाथे नावाचे कलेक्टर लंडनमधून इथे Mumbai मध्ये येऊन त्यांनी सावरकर प्रतिष्ठान या ठिकाणी पिक्चर पोस्टकार्डचं एक्झिबिशन लावलं आणि त्यांनी संपूर्ण भारत देशाची संस्कृती त्या पिक्चर पोस्टकार्डद्वारे आपल्याला त्याची माहिती मिळाली. आणि ते पिक्चर पोस्टकार्डचं कलेक्शन पाहून मी एवढा इन्स्पायर झालो की लगेच एक दोन दिवसांनी मी स्वतः ते कलेक्शन करायला सुरुवात केली.
Mumbai उपनगरातील कांदिवली पूर्व येथील समतानगर भागात Umesh Jadhav राहतात. सर्वत्र पुस्तकांचा ढिगारा, विविध कलात्मक वस्तूंचा संग्रह, मुख्य दरवाजापासून ते आतल्या खोलीपर्यंत सगळीकडे अशीच दृश्य बघून नजर चक्रावून जाते.
पिक्चर पोस्टकार्डचं कलेक्शन सुरू केलं, ते पण विंटेज पिक्चर पोस्टकार्ड, म्हणजे 100 वर्षापूर्वीचं असतं ते. आणि त्याच्यामध्ये भारताची संस्कृती, भारताचं कल्चर, कॉस्ट्यूम वगैरे, आणि विशेष करून Mumbai चं कल्चर, Mumbai चे मॉन्युमेंट्स म्हणजे ब्रिटिश मॉन्युमेंट्स, आणि विशेष करून सांगायचं बॉम्बे, ओल्ड बॉम्बेचं कलेक्शन माझ्याकडे 700 पिक्चर पोस्टकार्ड्स आहेत ओल्ड बॉम्बे. आणि I have one of the largest collection of picture postcards in India.
देश विदेशातील सुमारे 80,000 पेक्षा जास्त पोस्टकार्ड हे Umesh Jadhav यांच्या संग्रही आहेत. अनेक महत्त्वाची पुस्तके, कलात्मक मूर्त्या, आकर्षक आकारातील अत्तराच्या बाटल्यासहित अनेक शहर देवस्थानची फोटो, फाउंटन पेन, मनगटी घड्याळ, जुन्या पेंटिंगच्या फ्रेम आणि सिनेमा बुकलेट अशा विविध वस्तूंचा दर्जेदार संग्रह उमेश यांच्याकडे आहे. आतापर्यंत Umesh Jadhav यांना राष्ट्रीय स्तरावर 13 मेडल भेटले आहेत.
आम्ही तरुण मुलांना एन्करेज करतो आणि मी पोस्टेज स्टॅम्प्स तरुण मुलं आहेत, शाळेतले मुलं आहेत, त्यांना मी फ्री स्टॅम्प देतो. काय वेळा आता पुण्याला एक्झिबिशन असतं, काही मुलांना फ्री स्टॅम्प देतो मी त्या ठिकाणी, की जेणेकरून मुलं एन्करेज होऊन हा छंद अजून जोपासावा.
जाधव यांना जमा केलेली ही मौल्यवान संपत्ती पुढे जतन करण्याचं टेन्शन नाही, कारण मुलगी सृष्टी आणि त्यांच्या पत्नी सुनीता या त्यांना यासाठी मदत करतात.
माझी मुलगी आहे, तिला सुद्धा मी एन्करेज केलं आहे आणि तिने सुद्धा पिकासोवर तिने एक्झिबिट लावलं आहे आणि पिकासोवर तिला ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे. हे भारताचं जगातलं हेरिटेज आहे, ते आपण जतन करणं हे आपलं प्रमुख काम आहे. जे काय मी जतन केलेलं आहे त्याचं सुद्धा एक जपणूक होईल असं मला विश्वास वाटतो. आणि ते मुलगी माझं काम करेल आणि इतर काही होतकरू मुलं आहेत आणि त्या मुलांमध्ये कोण होतकरू असेल, चांगली मुलं असेल, मग त्यांना आम्ही मदत करणार की तुम्ही सुद्धा एक्झिबिशनवर भाग घ्या, आम्ही तुम्हाला मदत करू, किंवा माझ्याकडे या, तुम्ही माझ्या घरी या, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला एक्झिबिशन करता येईल आणि तुम्हाला सुद्धा चांगले मेडल्स मिळतील.
Mumbai तील त्यांच्या राहत्या घरामध्ये असलेला हा मौल्यवान ठेवा जतन करणं तितकं सोपं नाही. त्यामुळे जाधव यांच्या विविधरंगी छंदाचा संग्रह एक हेरिटेज असून तो पुढे जतन झाल्यास त्याचा युवा पिढीला नक्कीच उपयोग होणार आहे.
बुद्धावर सुद्धा फार मोठं कलेक्शन आहे, जवळजवळ 500 पिक्चर पोस्टकार्ड्स आहेत ऑन बुद्धा. म्हणजे अशा प्रकारे प्रचंड कलेक्शन आहे माझं आणि अजून मी कलेक्ट करतो, एन्जॉय करतो picture postcard. Really I am really happy collecting picture postcard.
Mumbai हून संजय पिळंकरसह ब्युरो रिपोर्ट, ETV Bharat.